सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समगानं तपो सुखो. अर्थात सुखकर आहे बुद्धाचा जन्म होणे, सुखकर आहे बुद्धाचा सद्धम्म वाणी उपदेश श्रवण करणे, सुखद सुखकर आहे बुद्धाचा संघ, तप तपस्या आणि सुखकर आहे बुद्धाच्या संघाची छाया. लोक लोकांतरांचे रहस्य जाणणारे, जाणून घेणारे महाकारुणिक तथागत जीवनमुक्त अरहंत सम्यक संबुद्ध, आकाशाने उडान नाकारलेल्या पंखांना भरारीचे बळ देणारे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अडीच हजार वर्षापूर्वीपासून सन्मार्गावर आरूढ असा भगवंताचा भिक्खू भिक्खुनी श्रावक संघ, या तिन्ही रत्नांच्या आदर्श शीलगुणांना त्रिवार वंदन, पंचांग प्रणाम, कोटी कोटी अभिवादन. रमाई बुद्ध विहारातील उपासिका महिला संघ सर्वांप्रती मंगलकामना. तथागत भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये पंचवीस वर्ष एकाच ठिकाणी विहार करत असताना विशाखापासून तर उपवन्ना पर्यंत सुजाता, विशाखा, सुजाता, किस्सा गौतमी पटचारा, अंगुलीमाल आणि अनेक लोकांनी भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये येऊन आपल्या जीवनाचं मंगल कसं झालं आणि या भगवान बुद्धाने दाखवलेल्या दिलेल्या पाच तत्वांच्या मार्गातून मनुष्य जीवनामध्ये कसा प्रवास करतो, संघर्ष, ज्यांच्या पुढे येतो आणि त्या संघर्षातून जो व्यक्ती जातो, जो मानव जातो, तोच विजयी ठरवतो, तोच विजयी होतो. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, अत्तयत नातो कोई नाथो न परसिय. एकदा तथागत भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये बोधिवृक्षाला दंडवत प्रणाम करत होते आणि तेवढ्यात त्यांचे जे पाच शिष्य होते, वप, महानाम, अश्वजित, कौंडण्य, भद्रिय आले आणि भगवंतास अभिवादन करून बाजूला बसले आणि त्यांना विचारू लागले, भगवान तुम्ही परिक्रमा करून बोधिवृक्षाला परिक्रमा करून दंडवत प्रणाम का केला? तुम्ही तर जगाचे शास्ता आहात, पूर्ण आहात, जीवनमुक्त आहात, अरहंताच्या अवस्थेतून गेलेले आहात, मग तुम्ही या बोधिवृक्षाला दंडवत प्रणाम का करता? त्यावर भगवान बुद्धांनी फार सुंदर उत्तर दिले, माझ्यामध्ये अहंभाव, अहंकार, गर्व हे जागृत न व्हावं, माझ्या चित्तामध्ये या भावना उत्पन्न न व्हाव्या म्हणून मी या बोधिवृक्षाला दंडवत प्रणाम करत होतो. भगवान बुद्धांचं उत्तर ऐकून त्यांचे पाचही शिष्य प्रसन्न झाले आणि जेव्हा भगवंताने भगवान बुद्धाने धम्माचा उपदेश केला तेव्हा मात्र पाच लोकांप्रती कौंडण्यालाच धम्माचा लाभ झाला, कारण कौंडण्याने धम्म आत्मसात केलेला होता, आचरणात आणलेला होता, कृतीमध्ये आणलेला होता आणि म्हणून पाच पैकी एकालाच भगवान बुद्धांच्या सद्धम्माचा, वाणीचा लाभ झाला आणि चार मात्र एकाच ठिकाणी राहिले. भगवान बुद्ध म्हणतात, अतहित नातो कोई नातो न परसिय. अर्थात आपण आपला नाथ आहोत, आपण आपला स्वामी आहोत, आपण आपला मालक आहोत आणि आपणच आपला स्वामी आहोत. तेव्हा कौंडण्य प्रवजित होऊन भगवान बुद्धांच्या सहवासामध्ये धम्म शिकले आणि झपाट्याने सतत जागृत राहून धम्माचा प्रचार करू लागले आणि प्रचार प्रसार करता करताच त्यांना ज्या अवस्था आहे त्या अवस्थेतून मनुष्य पार करतो. जसं एखादी नदी आहे आणि या नदीच्या पैलतीरी आपल्याला जायचं आहे. सर्वप्रथम नदीमध्ये आपण जेव्हा पाय ठेवतो तेव्हा आपल्याला पाण्याचा अंदाज माहीत होते की पाणी कुठपर्यंत आहे आणि या नदीला आपण पार करू शकतो का. तर चेतना ही चित्तातून उत्पन्न झालेली असते आणि जो श्रद्धापूर्वक धम्माचं आचरण करतो, शिलाचं सदाचार आचरण करतो, पंचशील तत्वाचं पालन करतो, अष्टशील तत्वाचं पालन करतो, तेव्हाच आपण या सम्यक मार्गामध्ये आपलं जीवन व्यतीत करत असताना जी जी आपत्ती विपत्ती क्षणात का येईना ही लगेच दूर होते आणि आपल्या वाटा मोकळ्या होतात, आपल्याला निवारण मिळते, मार्गही मिळते. आणि जेव्हा भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना त्याच नगरीमध्ये श्रावस्तीचा राजा प्रसंजित, त्यांची राणी मल्लिका, पत्नी मल्लिका आणि सुंदर अशा दोन त्यांना कन्यारत्न प्राप्त झाल्या. एकदा भग भगवान बुद्ध श्रावस्तीमध्ये असताना राणी मल्लिका त्यांच्या चित्तामध्ये जागृत झालं. चित्तात उत्पन्न झालं की भगवान बुद्ध श्रावस्तीच्या जेतवनामध्ये आहे आणि एक दिवसाचं आपण त्यांना भोजन दिलं पाहिजे. म्हणून पावसाळ्याचे दिवस असतात. प्रसंजित राजा आणि राणी मल्लिका जिथपर्यंत रथ जातो तिथपर्यंत रथात बसून जातात आणि मध्यंतरी खाली उतरून चिखलाने माखलेल्या पायांनी हातात कमलपुष्प घेऊन भगवान बुद्धांकडे जातात. काही भिक्षू बाजूला असतात आणि ते लगेच धावत भगवान बुद्धांकडे जातात आणि म्हणतात, भगवान, या श्रावस्तीचा राजा प्रसंजित आणि राणी मल्लिका आपल्याला भेटायसाठी आलेले आहे. त्यावर मौन राहूनच भगवंताने होकारात्मक अशा भूमिकेत त्यांना येण्याकरिता ज्या मार्गावर चिखल होता, पाऊस होता आणि अशाच अंगाने भगवंताकडे येऊन पुष्प अर्पण करून त्यांच्या कमलचरणावरती पुष्प अर्पण करून त्यांना पंचांग प्रणाम केला आणि म्हणाले, भगवान उद्याचं भोजन आमच्या स्वगृही घ्या. त्यावर भगवंताने होकारात्मक भूमिका ठेवली, होकार दिला. बाजूलाच भिक्षू संघ होता आणि भिक्षू संघाला सुद्धा प्रसंजित राजा आणि त्यांची पत्नी राणी मल्लिका भिक्षू संघाला सुद्धा आमंत्रित केलं. रात्र झाली, दिवस उजाडला, सकाळी स्नान आटपून हातात भिक्षापात्र, अंगावरती काषाय वस्त्र धर धारण करून तथागत भगवान बुद्ध पुढे पुढे चाललेत आणि त्यांच्या मागे त्यांचा श्रावक संघ चालला. बुद्ध प्रसंजित राजाच्या स्वगृही राजगृहामध्ये आले. आल्यानंतर त्यांचं स्वागत झालं. उच्च असं आसन भगवंताचं भोजनास्तव लागलेला होता, खाली संघ बसलेला होता. भगवंताच्या पात्रामध्ये भोजन टाकलं आणि भिक्षू संघाला सुद्धा भोजन दिलं आणि त्यानंतर दान देण्याची वेळ आली. दान देण्याची वेळ आली तेव्हा भगवंतांनी ओळखून घेतलं, आपल्या चित्तातून ओळखून घेतलं आणि म्हणाले, हे राजा, तू एवढा दुःखी का? तुला कशाचं दुःख आहे? काय दुःख आहे? त्यावर राजा म्हणतो, भगवान, मला दुसरी कन्या झालेली आहे, मुलगी झालेली आहे, म्हणून मी माझ्या जीवनामध्ये दुःखी आहे. त्यावर भगवान बुद्ध फार सुंदर उत्तर देतात आणि म्हणतात, राजा, मुलीचा जन्म एवढा साधा नाही, स्त्रीचा जन्म एवढा साधा नाही. जेव्हा मला माझ्या आईने उभ्या अवस्थेमध्ये जन्म दिला तेव्हा ही धरती कंपन झाली, ही भूमी कंपन झाली आणि मला स्वीकारलं. आणि तेव्हा भगवान बुद्ध प्रसंजित राजाला म्हणू लागले की राजा, ज्या स्त्रीमुळं हे विश्व निर्माण झालेलं आहे, आणि पुढे म्हणाले, पुत्रापेक्षा कन्या बरी, साऱ्या विश्वाचा उद्धार करी. स्त्री अशी जननी आहे, जगत जननी आहे, माता आहे, भगिनी आहे, कोणाची बहीण आहे, कोणाची आई आहे. आणि याच भूमिकेतून स्त्रीला जावं लागतं. म्हणून ती एक या विश्वाला देण आहे. आणि जर तुला मुलगा झाला असता, युद्ध झालं असतं, त्या युद्धामध्ये तुझा एकुलता एक मुलगा मृत्यू झाला असता, तेव्हा तू किती दुःखाचा विरह केला असता. म्हणून राजा, मुलगी होणं, कन्या होणं हे दुःखाचं कारण नाही. या स्त्रीला सर्व विश्व नमतं, सर्व विश्व या स्त्रीला वंदन करतं, म्हणून तिला माता म्हटलेलं आहे, आई म्हटलेलं आहे, ताई म्हटलेलं आहे. ती कोणाची भार्या आहे, पत्नी आहे. आणि तेव्हा प्रसंजित राजा यांच्या मनावर जे त्यांच्या चित्तामध्ये उत्पन्न झालेलं होतं ते लगेच नष्ट झालं. जसं आपण साधना करताना आपलं चित्त अनेक ठिकाणी जातं. अविद्या पच्चया संखारा, संखारा पच्चया विज्ञानं, विज्ञान पच्चया नामरूप, नामरूप पच्चया सडायतन, सडायतन पच्चया वेदना, वेदना पच्चया फस्स, फस्स पच्चया उपादान, उपादान पच्चया उपादान पच्चया. जे दुःख आहे, दुःखाचा समुदाय आहे, त्याचा निरोध होऊ शकते. उपादान, उपादान पच्चया भग, भग पच्चया. जसं जसं नामरूप, जसं जसं निर्मा आपल्या चित्तामध्ये जे घटक आहेत ते निर्माण होतात, उत्पन्न होतात, ते क्षणातही नष्ट होऊ शकतात. आणि तेव्हा दुःख दो मनासुपायासा एवमेतस्स केवलस्स दुःख समुदाय होती. जरी दुःखाचा समुदाय असेल तरी ते आपल्यातूनच उत्पन्न होते आणि आपल्यामधूनच नष्ट होते. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, राजा, जेव्हा स्त्री ही जगत जननी आहे आणि आई वडील हे पहिले गुरु आहेत, आणि जेव्हा स्त्रीचा हा जन्म प्रसवाधी किंवा प्रसवपूर्वक सुखरूप होत नसेल तेव्हा सर्व परिवार एका चिंतितमध्ये चिं-, चिंता करत असतात की ज्या संघर्षातून स्त्रीला जावं लागते ती सुखरूप असेल का? कितीतरी प्रश्न निर्माण होतात. आणि जेव्हा ती स्वतःच्या वेदना पाहते, स्वतःच्या वेदनाला जाणून घेते, तेव्हाच तिला अनुभव येते. अनुभव ही जन्माची शिदोरी आहे, सरतही नाही आणि उरतही नाही, उरतही नाही, ती आपल्या बरोबरीलाच असते. एक दिवस तथागत भगवान बुद्धांचं धम्म प्रवचन श्रावस्तीमध्ये सुरू असते. सायंकाळची वेळ असते. तेव्हा प्रसंजित राजा आणि राणी मल्लिका जेतवनामध्ये येतात आणि भगवान बुद्धांच्या मत मंत्रमुग्ध वाणीने उपदेश Dhamma desana प्रवचन एकाग्र चित्ताने ऐकत असतात. तेवढ्यात त्या ठिकाणी चार लोक येतात. चार लोक आल्यानंतर एक म्हणतो की राजा आणि राणी दोघेही ते धम्म प्रवचन ऐकण्यामध्ये एकाग्र झालेले आहे. आता तुम्ही त्या राजाच्या घरी जा. राजा म्हटलं की त्याच्याकडे आभूषणे, अलंकार, दागदागिने आणि सुवर्ण मुद्रा असेल. तीन लोक तुम्ही जा आणि जोपर्यंत मी त्या ठिकाणी येत नाही आणि तुम्हाला मी आवाज देत नाही तोपर्यंत तुम्ही हे सर्व त्यांच्याकडे असलेले मुद्रा आहे, सुवर्ण मुद्रा, आभूषणे, अलंकार आहे, हे तुम्ही सर्व गोळा करा. आता हे तिन्ही लोक जातात. इकडे प्रसंजित राजा आणि राणी मल्लिका धम्म प्रवचनामध्ये एकाग्र झालेले असतात आणि त्याच संधीचा फायदा घेऊन तीन लोक त्यांच्या स्वगृही जातात. आता पुढे द्वारपाल असतात आणि ते द्वारपाल पुढे असल्यामुळे पुढच्या दारातून ते तीन लोक जाऊ शकत नव्हते, म्हणून मागच्या दारातनी ते आतमध्ये शिरले. शिरल्यानंतर अलंकार, दागदागिना, आभूषण, सुवर्ण मुद्रा त्यांनी तिन्ही लोकांनी आपापले छोटे छोटे गाठोडे बांधले, जे मिळत होतं ते गाठोड्यामध्ये टाकत होते. तीन गाठोडे बांधल्यानंतर भगवान बुद्धांच्या मंत्रमुग्ध वाणीने जो एक व्यक्ती होता चारपैकी, तो व्यक्ती तिथे झोपी गेला. तिथेच त्याच्या मनामध्ये झोपेच्या प्रहारामुळे तो त्या तीन लोकांपर्यंत पोहोचू शकला नाही. आणि तेव्हा ते तिन्ही लोक वाट पाहू लागले की कधी आम्हाला आवाज देतो आणि आम्ही हे गाठोडे घेऊन अलंकाराच्या आभूषणाचे बाहेर निघतो. तेवढ्यात सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर तथागत भगवान बुद्धांच्या वाणीने प्रसंजित राजा आणि त्यांची पत्नी सचारिणी अर्धांगिनी राणी मल्लिका आपल्या स्वगृही राजगृहाकडे निघाली. आल्यानंतर पुढला द्वारपाल दरवाजा उघडतो. तेवढ्यात ते तिन्ही लोक आपल्या अवस्थेमध्ये बसलेलेच होते आणि तेवढ्यात आवाज येतो, हे राजा आम्हाला क्षमा करा, हे राजा आम्हाला क्षमा करा, हे राजा आम्हाला क्षमा करा. ते तिन्ही लोक राजाला काय माफी मागू लागले, याचना करू लागले. राजा जर सुखी असेल तरच प्रजा सुखी राहू शकते. आणि प्रसंजित राजाचा आपल्या प्रजेवरती अफाट प्रेम होतं, मैत्री होती, करुणा होती. आणि त्यावेळेस प्रसंजित राजा म्हणतोय की मला आता या अलंकाराची दागदागिन्याची गरज नाही. तुम्ही सत्य बोलले, खरं बोलले, म्हणून आता यातून तुमची सुटका झालेली आहे. ते तिन्ही चोर म्हणतात, राजा आम्ही तुमच्या घरामध्ये चोरी केलेली आहे, आम्हाला सजा द्या. त्यावर प्रसंजित राजा म्हणतो, सजा देणारा मी कोण? मी जेव्हा भगवान बुद्धांची करुणामय मंगलमय मैत्रीमय वाणी जेव्हा श्रवण केली, शील ग्रहण केलं, तेव्हा माझ्या चित्तामध्ये जो भाव होता तो भाव तिथेच केव्हाचाच निघून गेलेला. म्हणून त्या तिन्ही लोकांनी राजाला याचना केली आणि राजा म्हणतो की तुम्ही आता तथागत भगवान बुद्धांकडे जा. आणि तथागत भगवान बुद्धांकडे तिन्ही लोक जातात, सर्व घडलेली कहाणी सांगतात. आणि तेव्हापासून तथागत भगवान बुद्धांच्या सानिध्यामध्ये, सहवासामध्ये चारही लोक धम्म शिकतात, प्रवचित होतात आणि प्रवचित झाल्यानंतर भगवान बुद्धांच्या धम्माचा प्रचार प्रसार करतात आणि आपल्या ज्या मनुष्याच्या जीवनाच्या अवस्था आहे, श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी अशा अवस्थेतून जीवनाचा प्रवास करतात. तेव्हा प्रसेनजित राजा म्हणतो की धम्म धारण केल्याने आपल्याला, शील ग्रहण केल्याने आपल्याला सर्वात मोठा लाभ आहे. शील, सदाचरण ही एका संतुष्टीप्रमाणे आहे. म्हणून समाधानी, संतुष्टी, आयु आरोग्याची प्राप्ती याच्यातच मानवाचं उत्तम मंगल आहे. एकदा दोन पक्षी असते, खूप मैत्री असते, घनदाट मित्रता असते. एक राजहंस पक्षी असतो आणि एक बगळा असतो. आता राजहंस पक्षी खूप सुंदर असतो आणि त्याच्या मन मनामध्ये, त्याच्या चित्तामध्ये खूप मोठा अहंभाव निर्माण होतो. आणि बगळा आपला जसं एखादी मनुष्य पांढरं वस्त्र धारण करतो तसं बगळा आपल्या चित्तामध्ये शिलाची पवित्रता ठेवतो. आणि दोन्ही पक्षी एका पहाडामध्ये राहतात आणि राजहंस पक्षी म्हणतो की मित्रा, मला तू आता अशा ठिकाणी नेऊन ठेव की तिथे मृत्यू नाही. अशा ठिकाणी मला घेऊन चल का तिथे माझी सुरक्षा राहील. म्हणून बगळा जागा निवडण्यासाठी, शोधण्यासाठी जातो. जागा शोधतो. एक मोठा पर्वत असतो. त्या पर्वताला एक छोटीशी गुफा असते. गुफा असल्यामुळे उंच असते आणि ती जागा राजहंस पक्षाला खूप आवडलेली असते. आणि तेव्हा राजहंस पक्षी तिथे राहू लागतो, सुखरूप जीवन जगू लागतो. परंतु तिथेही यक्ष देवता तयार होतो. एक दिवस खूप वादळवारा येतो, खूप पाऊस येतो आणि एक ज्वालामुखी उत्पन्न होतो आणि ती दरड खाली कोसळते. आता ती खाली कोसळल्यामुळं त्या पक्ष्याचा त्याच दरडीमध्ये दरडामध्ये मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर यक्षदेवता त्या बगळ्याला म्हणतात की तो तुझ्यासोबत सुद्धा मैत्रीने राजहंस पक्षी राहिला असता तरी त्याचा मृत्यू निश्चित होता, आणि तो एकटाही असता तरी त्याचा मृत्यू निश्चित असता. म्हणजेच सांगण्याचं तात्पर्य असं की मनुष्याचा जन्म हा दुर्लभ आहे. आज जे आहे ते आजचं सत्य आहे, उद्याचं सत्य हे परिवर्तित आहे. म्हणूनच रात्रीनंतर दिवस येतो, दिवसानंतर रात्र येतो. परिवर्तित क्षेत्र हे बुद्धांचं तत्वज्ञान आहे. म्हणून शील, सदाचार, आचरण, आत्मसात कृती मनुष्याच्या जीवनातले फार महत्वाचे शिला आहे. तेव्हाच आपण या शिला मार्गाने आपलं जीवन, आपला परिवार सुखमय करू शकतो. याचबरोबर समाधी मार्ग साधना करणे, आपल्या वाणीतून कोणाला दुःख न होऊ देणे, दुसऱ्यांपरी आप त्यांचं दुःख जाणून घेणे, त्यांना मदत करणे, विहारात येऊन वंदनेच्या आधी एक तास अर्धा तास सुद्धा साधना करणे हेच मनुष्याच्या जीवनातले पुण्यकर्म आहे. याच पुण्यकर्माने आपणा सर्वांचं मंगल हो, आपणा सर्वांचं कल्याण हो, दुःखातून मुक्त हो, भयातून मुक्त हो आणि आयु आरोग्याचा लाभ हो. बुद्ध म्हणतात, आयु आरोग्य संपत्ती सब संपत्ती मेवच ततो निब्बाण संपत्ती इमिनाते समिजतु. मानवाजवळ असलेलं सर्वात मोठं धनसंपत्ती म्हणजे आयु आरोग्य आहे आणि आयु आरोग्य हे आपल्या हाती आहे. याच सत्यवचनाने आपल्या सर्वांचं मंगल हो, सर्व प्राणी सुखी हो, या नगरातील सर्व लोकांचं कल्याण हो, सर्वांना आयु आरोग्याची प्राप्ती हो, सर्वांची स्वास्थ्य मुक्ती हो, निरोगी हो, जवळचे असो दूरचे असो, सूक्ष्म असो असूक्ष्म असो की अंधारात काळजाप्रमाणे चमकणारे प्राणी असो, सर्व प्राण्यांचं बुद्ध धम्म संघ तिन्ही रत्नांच्या पुण्यप्रतापाने खूप मंगल हो, खूप मंगल हो, खूप मंगल हो. इथेच मी माझ्या धम्मदेशनेला विराम देते. जय भीम, नमो बुद्धाय.